गोरेगावच्या साथी चंदुभाई मेहता समाज सेवा प्रतिष्ठानच्या प्रतिनिधी श्रावणी परब यांना मी त्यांचे अनुभव सांगण्यासाठी इथे आमंत्रित करते.
मी साथी चंदुभाई मेहता मधून आली आहे, श्रावणी परब. माझ्यासोबत माझी साथी आली आहे गीतांजली कोंडकर. आम्ही बरेच जण एक एकत्र काम करतो, पण काही जण येऊ शकले नाही तिथे. मी पहिला आज हमीद दलवाई सरांची स्मृतिदिन त्यांना मी वंदन करते. आणि तसेच इला मॅडम, राजेंद्र बहाळकर सर हे आमच्याच एक कुटुंबातले सदस्य आहेत, त्यांचे पण मी सुरुवातीला धन्यवाद मानते, कारण मलाही चिठ्ठी येण्याची शक्यता आहे. आणि इथे मान्यवर जे समोर बसलेले किशोर सर आहेत आणि इतर संस्थेचे मान्यवर, त्यांनाही मी नमस्कार करते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही एवढं प्रेमाने ऐकणारे श्रोते, त्यांचेही मी पहिलं धन्यवाद मानते. मी दोन हजार नऊ साली या संस्थेला साथी चंदुभाई मेहता, ज्यांनी हे वंचितांचं शिक्षण आश्वासक असं काही हे जे पुस्तक प्रकाशित केले, त्यातले जे मेन संस्थेचे जे सदस्य आहेत सुधीर देसाई सर, हे आता इथे गजानन खातू सर बसलेले आहेत. अशी खूप चांगली माणसं आमच्या सोबतीला आली आणि त्यामुळे आम्हाला ही सर्वांना काहीतरी करावंसं वाटलं. ज्यावेळी या संस्थेत मी सुरुवातीला जॉईन झाले त्यावेळी एक मुलगी होती, ती मला तिच्या घरून कोणी तिला पाठवत नव्हतं. नववीला असतेवेळी एका मुलाच्या प्रेमात पडली आणि ती मुलगी मुसलमान होती आणि मुलगा मराठी होता, त्यातच खूप मोठे वाद होते. त्यामुळे घरच्यांनी तिला सांगितलं की तू काही करून शाळेत जायचं नाही, शाळेत गेलीस तर तू त्या मुलाला भेटणार, मग तुझं शिक्षण बंद. ती मुली मी शाळा संस्थेला संस्थेच्या थ्रू मी बी एम सीच्या शाळेत जाऊन दरवर्षी सांगते की आमच्या संस्थेमध्ये खूप चांगले कार्यक्रम होतात, शिबिर होतात, तर तुम्ही नक्की या. त्यावेळी मी माझ्या बोर्डवरती त्यांचा नंबर, माझा नंबर दिलेला होता. ती मुली बाहेर टॉयलेट असल्या कारणास्तव टॉयलेटला जातेवेळी मला लँडलाईन होते त्यावेळी दोन हजार नऊ साली, तिथून ती मला मोबाईलने फोन करत होती, लँडलाईन फोनवरून ती फोन करत होती की श्रावणी मॅडम प्लीज मला तुम्ही घरी सांगा ना माझ्या येऊन की मला संस्थेत यायचं आहे. मी मी त्यावेळी लहान होती, जस्ट बी एड झालेलं होतं, एका शाळेत तीन वर्ष शिकवण्याचा अनुभव होता, पण घरी जाऊन समजवायचं कसं आणि माझं ते ऐकतील का? बोलण्यात जरी गोडवा असला तरी माझं वय नव्हतं, मी साडी नेसलेली नव्हती, समंजस वाटत नव्हती, असं मलाही वाटत होतं. म्हणून मी एक आमच्या संस्थेच्या ज्यांच्यामुळे ही संस्था चालू झाली त्या माधुरी चिटणीस मॅडम, त्या बी एम सीच्या शिक्षिका असल्या तरी काही मुलं बी एम सीच्या शाळेत सुद्धा ऐकत नाहीत. त्यावेळी त्यांनी सुधीर देसाई सर, उमेश कदम आणि प्रमोद निगुडकर यांना विनंती केली की तुम्ही अशी संस्था चालू करा जेणेकरून ह्या मुलांना आवडीने येतील, ते शिकतील, म्हणून ही संस्था चालू झाली. मग त्यातल्याच मी चिटणीस मॅडमना सोबत घेतलं आणि त्यांच्या घरी गेले आणि त्यांच्या वडिलांना समजवलं. मी अक्षरशः ते रडले.
तर त्यांना असं वाटलं की एक शिक्षिका इथे येऊन रडते आपल्या दरवाजात, म्हणजे आपण तिला नक्कीच पाठवलं पाहिजे, म्हणजे तिला काहीतरी मनापासून माझ्या मुलीविषयी वाटते. तर मी त्यांना म्हटलं की मी तिला तुम्हाला गॅरंटी देते ही पळून जाणार नाही. मला आतून खूप भीती वाटलेली की खरंच ती पळून गेली तर, पण मी अगदी मला ती शिकावी अशी मला अगदी मनापासून वाटत होतं. एक असा प्रसंग घडला की दहावीला आली ती, दहावीला तिला चांगले पर्सेंटेज मिळाले. ती खूप जिद्दी आहे आणि त्या जिद्दीने तिने जो विषय येत नाही त्या शिक्षकांना प्रत्येक आमच्या ट्रस्टला पन्नास जण जोडलेली आहेत, बारा शिक्षक आहेत. त्या प्रत्येक शिक्षकाला जो विषय कठीण जातो, मॅथ्स तिला प्रचंड कठीण जात होतं, त्या शिक्षकाला रात्री आठ वाजेपर्यंत बसवलं, मला शिकवा, मला शिकायचं आहे, मला यातून आता बाहेर पडायचंच आहे. आणि ती मुलगी त्याच पिरियडमध्ये दहावी ती पास झाली. अकरावीला गेल्यावर त्या मुलाचं लग्न झालं आणि त्या मुलाने सांगितलं की मला जबरदस्तीने माझं लग्न केलं, माझं तुझ्यावरच प्रेम आहे. असं करता करता तिने बारावीला पार्ल्याला साठे कॉलेजमध्ये शिक्षण पूर्ण केलं. नंतर आम्ही तिला समजवलं, अगं असं तो फसवतोय तुला. नंतर त्याला मुलगी झाली, त्यावेळी तिला विश्वास बसला की खरंच तो मला फसवतोय, अशी मुलं आपला फायदाही घेऊ शकता, हे तिला कळलं. नंतर तिला ती म्हणाली, मॅडम मला आता पत्रकार व्हायचं आहे, आता तुम्ही काहीही करा ट्रस्टच्या लोकांनी आणि मला पत्रकार बनवा. आज ती मुलगी रुबीना पठाण झी चोवीस तासवर बातम्या देते आहे. अशा आमच्या खूप चांगली मुलं आहेत. मी थोडं लिहून आणलंय तुम्हाला, मी मांडते. साथी चंदुभाई मेहता समाजसेवा प्रतिष्ठानच्या विद्यार्थ्यांसोबत दोन हजार नऊ पासून मी काम करत आहे. संस्थेत येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नववी, दहावी, अकरावी, बारावी कॉमर्स शैक्षणिक वर्ग तिथे चालतात. विद्यार्थ्यांना पोषक आणि सकस आहार दिला जातो. कारण सुरुवातीला जेव्हा मुलं आली तेव्हा फक्त दहावीचा वर्ग चालू होता आणि दहावीचा वर्ग आम्ही नाईन्टी नाईन पर्सेंट त्यांचा रिझल्ट लावला, परंतु कळलं की त्यांना पर्सेंटेज खूप कमी आहे, तर आपण काय करू शकतो अशा मुलांसाठी. मग आम्ही सर्वांनी ट्रस्टी लोकांनी, सर्व शिक्षकांनी असं ठरवलं की त्यांचा बेस हा नववी आहे, मग नववी त्यांना आपण चांगलं करून घेतलं पाहिजे तरच ही मुलं पुढे जाऊ शकतील. मग त्यातूनच त्यांना काही आजार झाले, त्यामुळे आरोग्य तपासणी सुद्धा केली जात जाते. आता व्यक्तिमत्व विकासासाठी प्रत्येक महिन्यातून एक शिबिर होतं. दहावीच्या परीक्षा झाल्यानंतर मुलांची ॲप्टिट्यूड टेस्ट घेण्यात येते. त्यानंतर करिअर मार्गदर्शन आणि पालकांशी संवाद साधून विद्यार्थ्यांच्या आवडीनुसार त्यांना करिअर मार्गदर्शन केले जाते. दर महिन्यात त्यासाठी मेंटोरिंग देखील करण्यात येते. आम्हाला सुरुवातीला जाणवलं की अकरावीत जी मुलं जातात त्यांना इंग्लिश येत नसल्या कारणास्तव ते सहा महिन्यांनी ते घरीच असतात. मग त्यामुळे आम्ही अशा एक टीम तयार केलेली आहे की जे रिटायर झालेले आहेत त्यांना खूप चांगले अनुभव असतात. मग ती लोकं मेंटोरिंगसाठी येतात आणि एक मेंटॉर दोन मुलांना घेऊन ते काम करतात. कारण काय, काही लोकं आमच्या इकडे आली त्यांनी सरळ सांगितलं की ह्या ही झोपडपट्टीतली मुलं आहेत, त्यांना कुठे जॉब मिळणार हो, त्यांना ड्रायव्हरसाठी ड्रायव्हिंग शिकवा किंवा त्यांना कोणातरी घरकाम करायला, पार्लरचं, शिवणकामचं.
सर्वच मुलं ढ नसतात हो, बरीच मुलं हुशारही असतात. त्याचवेळी आम्ही सर्व संस्थेतल्या लोकांनी आणि शिक्षकांनी एकत्र मीटिंग घेतली आणि ठरवलं की ह्या मुलांचं जेवढे चांगले होतील त्याच्यासाठी प्रयत्न करायचा. तो कोणाच्या तरी गाडीवर ड्रायव्हर होणार हे वाईट नाहीये, पण तो आयुष्यात पुढे गेला पाहिजे. एक विद्यार्थी जरी पुढे गेला तर पूर्ण फॅमिली सक्सेस होते. मग त्यानुसार त्या मुलांना आज बरीच मुलं आमची एम एस डब्ल्यू झालेली आहेत, कारण त्यांना वाटतं ही संस्था खूप चांगलं काम करते. सुरुवातीला जेव्हा विद्यार्थ्यांशी बोललो तेव्हा बऱ्याच गोष्टी कळतात. नववीत येणाऱ्या काही मुलांना बेरीज वजाबाकी सुद्धा येत नसते. साध्या साध्या शब्दांचा अर्थही त्यांना समजत नसतो. वाचनही कच्चे असल्यामुळे तेथून त्यांना शिकवायला सुरुवात होते. गणिताच्या संकल्पना स्पष्ट करणे, वाचनासाठी जोडाक्षर विरहित पुस्तकं देणे, त्यातून मुलं हळूहळू शिकतात. सुरुवातीला पुस्तक वाचन करून धडे शिकवणं तर त्यांना त्यातला शब्दाचा अर्थ न कळल्यामुळे त्यांना अभ्यासाची रुची निर्माण होत नाही. अशा वेळी एखादा धडा गोष्टी रूपात सांगितला तर तो त्यांच्या लक्षात राहतो. मुलांना प्राथमिक शिक्षण जरी नीट झाले नसले तरी मुलं वयाने मोठी असतात, त्यामुळे त्यांच्यात अभ्यासाची आवड निर्माण करणं हे शिक्षकाचं खूप मोठं काम असतं. कधी कधी एवढा जीव लावूनही मुलं ट्रस्टला येत नाहीत, त्यावेळी खूप वाईट वाटतं. फोन केल्यावर कळतं रात्री दारू पिऊन वडील त्रास देत होते, आईला मारत होते. कधी कधी तर मुलांना घराबाहेर सुद्धा रात्रभर राहावं लागत होतं. मग वडील सर्वांना घराबाहेरही काढतात, त्यामुळे मुलं ट्रस्टला येऊ शकत नाहीत. त्याचबरोबर गणपती, नवरात्र या सणांना ढोल वाजवण्यासाठी जाऊन घरात पैसे सुद्धा देतात, म्हणून सुद्धा ट्रस्टला येऊ शकत नाही. अशा वेळी वारंवार मुलांशी सातत्याने शिक्षक बोलत असतात आणि शिक्षणाचं महत्त्व समजून देत असतात. त्याच्या आधीची पिढी शिकलेलीच नसल्या कारणास्तव शिक्षणापेक्षा पैसा कमवण्याकडे जास्त प्राधान्य दिलं जातं, कारण त्यांच्या प्राथमिक गरजांचं गरजा जर पूर्ण होत नसतील तर. मी जेव्हा तुषार अडसुळे या विद्यार्थ्याच्या घरी गेले तेव्हा आईशी बोलताना समजले की नवऱ्याने घेतलेल्या संशयामुळे त्या जिवंत बाईचे दोन्ही डोळे फोडले होते. त्यानंतर काही वर्षांनी त्या वडिलांचे दोन्ही पाय सुजल्यामुळे ते घरीच होते. घरात मी ज्यावेळी गेले त्यावेळी नजर फिरवली, त्यावेळी त्यांच्या घरात मोजकी भांडी दिसली. आई सांगत होती की मला मुलांना शिकवायचं होतं, पण ह्या माणसाने माझे डोळेच फोडले. अशा वेळी त्याचा लहान भाऊ मला सफरचंद घेऊन आला. सफरचंद कापून त्यांनी स्वतःही खाल्लं आणि मलाही दिलं. मी विचारलं, तू सफरचंद कुठून आणलेस? त्यावेळी त्याने सांगितलं, बाई मी गाडीवरून चोरून आणले, मला खूप भूक लागली होती. मॅडम, अशा परिस्थितीत मी काय ज्ञान देणार हो त्यांना? त्यावेळेस संस्थेमार्फत त्याला धान्य दिले.
त्या मुलाचे बेसिक गरजाही पूर्ण होत नाही, त्या मुलाला शिक्षणाचं महत्व कसं कळणार? दरवर्षी सुरुवातीला ही संख्या जेव्हा आपण आम्ही शंभर विद्यार्थ्यांसोबत काम करायला घेतले तेव्हा गोरेगाव पूर्व पश्चिम या दोन्ही विभागातील संस्थेचे उपक्रम सुरू आहेत. गोरेगावातील आरे कॉलनी सोळा नंबर शाळेत गेली पाच वर्ष आमची साथी चंदुभाई मेहता संस्था काम करत आहे. विद्यार्थ्यांची निरागसता, ऊर्जा, काही मुलांना शिक्षणाची असलेली तळमळ, काही मस्तीखोर मुलंही असतात, नशा करतात, प्रचंड त्यांना राग येत असतो. अशा मुलांसाठी संस्था वैद्यकीय तपासणी, काउन्सिलिंग करते. काही मुलं अगदी सहज सांगतात की माझ्या आईचे दुसरे लग्न आहे, तिसरे लग्न आहे. काही पालक दिवसभर दारू पिऊन घरी असतात, बायकांना त्रास देतात. अशा वेळी मुलांवर काय संस्कार होणार? खूपशा गोष्टी आम्हाला नंतर कळतात. मुळात माणूस कधीच वाईट नसतो हो. आजूबाजूची परिस्थिती, त्याच्यावर आलेले प्रसंग, घरातील वातावरण ते त्यांच्यावर परिणाम करतात. बघायला गेला तर आमच्या संस्थेचे काम फक्त नववी आणि दहावी, अकरावी, बारावी शिकवणे. पण हे करत असताना घरात कोणीही शिकलेले नसल्यामुळे त्यांना परीक्षेत पास होण्यासाठी रोज अभ्यास घेणे, त्याला सातत्य लागतं. अशा वेळी जे विद्यार्थी सुटी करतात त्यांना रोज फॉलोअप करून त्यांना बोलवलं जातं. काही वेळेला कोणी जर घरातलं वारलं तर तेरा चौदा दिवस ती लोक बाहेर राहतात. काही शाळेतले शिक्षक तर परीक्षेला दोन चार महिने आधी स्वतःची बदली सुद्धा करून घेतात. काही शिक्षक मुलांना नववीचे पेपर सुद्धा देतात. त्यामुळे आम्ही जीवाच्या आकांताने जरी शिकवत असलो तरी त्यांचा लक्ष, त्यांना माहित असतं की आपल्याला हे काहीच प्रश्न करायचे आहेत, त्यामुळे शिक्षकांकडे राहत नाही. खूप चांगले अनुभवही आमच्या जवळ आहेत. काही मुलांना आम्ही पुढे काय करावे यासाठी घेऊन भेटायला ट्रस्टला मार्गदर्शनासाठी येतात. आपली भावंडाच ते लोक आपल्या ट्रस्टशी जाण्यास सजेस्ट करतात. शिबिरं, नाट्यजल्लोष, शैक्षणिक सहल या उपक्रमांमुळे मुलांमध्ये पुढे येऊन बोलण्याचा, प्रवास करण्याचा, समाजात गरजू लोकांना मदत केली पाहिजे हे भानही त्यांना राहते. आमच्या संस्थेतील सहाशे सातशे मुलांमधील बरीच मुलं आज स्वतःच्या पायावर उभी आहेत. वृत्तनिवेदिका, engineer, M S W, law, B S C, M S C I T, nursing, engineer, lab technician अशा अनेक क्षेत्रात ते काम करत आहेत. खरे सांगायचे झाले तर मुलांसोबत काम करताना आम्हाला मनापासून आनंद मिळतो. संस्थेमध्ये आलेला प्रत्येक व्यक्ती आजही संस्थेचा जोडलेला आहे. Thank you, कारण सर्वांची वेळ झालेली आहे आणि संस्था खरंच खूप काम करते. आमचंही फिनिक्स भरारी म्हणून पुस्तक आहे जे आम्ही संस्थेत काही मुलं खूप चांगली होण्यासाठी प्रयत्न केलेला आहे, ते बाहेर विक्रीसाठी ठेवलेलं आहे. तुम्ही नक्की घ्या. धन्यवाद.